काय रे दोस्तार, आलास आलास तर बेशीच वास, आता सबस्क्राईब करून जा. तर बघा गाईज, आज आमच्या इथं ना हे आलेले आहेत
काय बोलले?
नाही फोन करेल.
मेवेवाले. तर सफेद मेवा आहे मस्तपैकी.
अच्छा अच्छा, दिखाओ दिखाओ
आमचा लहानपणातला मेवाला आहे हा.
हा, <laughs> जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून येतात ते.
दिखाओ.
आम्ही
आम्ही याच्या एवढे होतो, याच्या एवढे.
म्हणजे एवढे आम्ही लहान होतो ना तेव्हापासून यायचे ते. तर आम्ही कधीपासून त्यांच्याकडे मेवा खातो. मेवा त्यांचा खूप छान असतो, आम्हाला खूप आवडायचा लहानपणी, आता पण आवडतो.
तर पप्पाला सांगू राहिले.
हा, पप्पा पप्पा आहे माळात, पप्पा गेलाय.
अच्छा.
हा, हे बघा काहीच आता एवढी इथं पोरं जमलेले आहेत, काय सांगू. उम्या, काय रे, मेवा खायचा आहे?
हा.
हा, मेवा खायचा आहे?
हा, सड्डी सारखं चालले, चड्डी सारखं चालले.
थांबा घेऊन देतो, थांबा.
हा.
हे बघा गाईज, आपण फायनली मेवा घेतलेला आहे आता. धरा मेवा तुम्हाला, तिला पण द्या, हा त्यांना पण दोघांना द्या. हा, हे राम बालन त्या. हा, आता हा यांच्यासाठी. फायनली तुम्हाला पण मेवा दिला का नाही? आता खासाल का मग?
काय?
हा, आणि तुम्ही पण का? तुमचा मेवा माझ्याकडे आहे, मी देणार नाही तुम्हाला. देव का नको? नको तुम्हाला मेवा, नको आता मलाच.
इथला जोरात आरडा मला नाही भेटले.
बघा मित्रांनो, आता ना मी बसलोय गाडीत आणि माझा एक पाठार पण बसलाय. हे बघा किती खुश बस होतो तो, किती खुश झालाय गाडीत बसून. हो म्या इकडे पाय, एकदम खुश काय गाडीत बसून? हा हो, गाडी लावायची. चला तर मित्रांनो, कसा एकदम बसवायला पाहिजे का नाही गाडीत, बरोबर ना? सगळ्यांना मी असा कधीच कंजूसपणा वगैरे काहीच करत नाही कोणाला गाडीत वगैरे बसवताना. हेल्प वगैरे सगळ्यांना करणं हे आपलं कर्तव्य आहे गाईज. ओके गाईज, आता फायनली ना आपण इथं मस्त धाब्याला चाललेलो आहे, थांबलेलो आहे गुळ गुहाचा चहा प्यायला. ए कॉपीराईट बसेल, कॉपीराईट बसेल, लय लवकर लवकर लवकर, कॉपीराईट बसेल ना यार. काय गुळाचा चहा प्यायला थांबलेलो आहे गाईज. आता काय सांगू तुम्हाला मी, यांनी आम्हाला सकाळी नाश्ताच दिला नाही, चहा नाही दिल, उठवलं जायचं घेणार आहे. गोष्ट कशी आहे ना माहिती आहे का, शॉपिंग करायला त्याच्यामुळे एवढी घाई काय सांगू. तर आम्हाला चहा पण नाही दिलाय. तर आता इथं आम्ही मस्त गुहाचा चहा पितो. अरे गुहाचा नाही, गुळाचा चहा पितो आणि निघतो मग शॉप. फायनली आपण शिरपा माळा थांबलेलो आहे आता इथं. हे बघा असं लोकेशन आहे. आणि सगळ्यात पहिला तर महाराजांना सलाम. तर गाईज हे बघा कसं आहे इथं लोकेशन, मस्त बरं वाटायला लागलं एकदम. चपला वगैरे काढून आलो आम्ही तिकडे खालीच. कसा खूप गरम झालाय आणि आता आपण निघू. एकदा सेल्फीमध्ये ब्लर ब्लर कॅमेऱ्यामध्ये घेतलाय पण हालाय लागलाय, त्याच्यामुळे ब्लर कॅमेऱ्यामध्ये मी घेत नाही जास्त. आता इथलं लोकेशन आणि आपण आता निघणार आहेत, मग निघालो तर आहेतच. हे बघा गाईज अजून गाडीतून उतरलो पण नाही, उतरल्या उतरल्या आपले सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्स ते दादा भेटलेले आहेत बघा. तर त्यांची आपल्याला दुकानाची व्हिडिओ बनवायची आहे ना, तर आता त्यांची आपण दुकानाची व्हिडिओ बनवून देणार आहे. तर चला गाईज बघत राहा तुम्ही पण कंटिन्यू. ओके ते बघा गाईज दादांचं म्हणजे गाडी लावायला दादांनी लगेच आपली गाडी वगैरे ओळखली ना, तर लगेच दादा आले तुमची व्हिडिओ.
मी तुमचा फॅन आहे.
<laughs> Thank you so much.
मी तुमचे टेलिग्राम रोज बघतो.
हा का,
टेलिग्राम झालं, तुमचा इंस्टाग्राम चॅनलमधल्या रील्स वगैरे सगळं आधीपासून बघतो.
हा तर ठीक आहे मित्रांनो, दादा आपल्याला एवढे सपोर्ट करतात तर आपण दादांच्या आता दुकानाची एक व्हिडिओ बनवून देणार आहे.
तुमचं प्रेडिक्शन.
तर दादा तुमचं दुकान कुठे आहे?
आमचं दुकान, माझं दुकान इकडे आहे समोर.
इकडे आहे ना. तर हे बघा कसा लागलेला आहे मित्रांनो.
हम्म, चल तुम्हाला नेतो.
चला आपण आता दादांच्या दुकानाकडे जाऊया आणि दादांच्या दुकानाची एक रील्स बनवून देऊया गाईज. ओके गाईज हे दादांचं दुकान आहे. तर जे यूट्यूबचे माझे सबस्क्रायबर्स असतील जवारवाले तर नक्कीच या दुकानात या तुम्ही. दादा दादा असतील दुकानावर, हे नाही तर हे दादा असणार दुकानावर. Thank you दादा, इथंच तुमच्या हा मजेत. <laughs> गाईज बघा दादांनी सगळ्या फटाक्यांचा स्टॉक काढलेला आहे आता. तर एकदा स्टॉक बघून घ्या तुम्ही कसा स्टॉक आहे.
बटरफ्लाय आहे, हे बघा, चांगल्या कंपनीमध्ये एकदम ओरिजिनल सुपर डिलक्स मध्ये पण फुल आपल्याकडे.
हा ठीक आहे.
हां, अजून झालं हे कलरचे फुल आहेत, सगळं ओरिजिनल क्वालिटीमध्ये एकदम.
हे बघा गाईज मस्त मस्त फ मस्त मस्त फटाके आहेत गाईज.
हे फुल एकदम ब्रँडेड मध्ये, नवीन काहीतरी असं
हा नवीन काहीतरी एकदम मोठा फटाका, छोटा पॅकेट बडा धमाका.
मोठा फटाका एकदम. अजून डबल शॉट वगैरे सगळे मोठ्या वस्तू पण आहे आपल्याकडे.
हा
त्याचे शॉर्ट वगैरे मोठेवाले फुल पण आहे आपल्याकडे.
हे बघा गाईज. तर काय बघता गाईज, थर्टी पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे, थर्टी पर्सेंट ऑफ आहे. तर लवकरात लवकर या दुकानाला व्हिजिट करा. जे व्हिडिओ बघत व्हिडिओ बघून येत असतील ना तर त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर आहे गाईज. लवकरात लवकर तुम्हाला यायचं आहे आणि दुकानाला व्हिजिट करायचं आहे. बघा एक दोन तीन चार इथे जयेश दादा असणार आहेत, त्याच्यानंतर हे दादा असणार आहेत दुकानावर. हे वगैरे पोरं वगैरे बघून घ्या तुम्ही, हे दुकानावर असणार आहेत. तर लवकरात लवकर यायचं आहे आणि दुकानाला व्हिजिट करायचं आहे गाईज. हा
अजून.
काय सांगू गाईज, फायनली ना मी मास्क घेतलेला आहे, कारण की ना जो बघत आहे तोंडाकडे सगळी लोक बघत आहेत, मलाच लाज येते. बोला आता काय करू, त्यामुळं इथं घेतो मास्क लावून. एटीएमच विसरून आलोय इथे. आता एटीएमला पैसे काढायचे आहेत ना आपल्याला, सलेसला एटीएम नाही पाठवला आहे. तर चला बघत राहा तुम्ही पण गाईज. ओके बघा गाईज फायनली ना आता आपण इथं गोळ्याच्या दुकानात इथं थांबलेलो आहेत. हे गोळा खाण्यासाठी आहे. आम्ही लिंबू पाणी पिणार आहेत, प्रीती आणि मी लिंबू पाणी पिणार आहेत. आणि हा काय माहीत पण हा सांगा तुम्ही मूत पिणार आहे.
लिंबू पाणी,
ये बघा गाईज, हा आता बोल ना आता.
लिंबू पाणी.
हा आता लिंबू पाणी कशाला?
लिंबू पाणी बोला, लिंबू पाणी.
ठीक आहे मित्रांनो, चला बघत राहा तुम्ही पण. आहे लिंबू पाणी बनवायला घेतलाय जरा तंबडीसारखा ना म्हणून.
तरी बघा गाईज, आमच्यासाठी ना स्पेशल कपडा मी तर हे बघा एक भरपूर यांची शॉप वाट बघितली, कपडाच घेत नाही. मग एक ड्रेस म्हणजे दोन एक ड्रेस मला घेतलाय, एक ड्रेस पप्पाला. आता इथं जरा मम्मीला साडी घेतो, तर तुम्ही पण साडी घेऊन द्या. तर हे बघा फोन पण आतमध्ये आलाय आणि इथं आम्ही डायरेक्ट कोंडून राहिलोय. किती ह्या पाणी जाम पडायला लागलाय ना, या कसा डायरेक्ट बघू शकता कसा. आम्ही दोघंच आलो तो इथं आणि दोघंही कोंडून राहिलोय. काय रे भरत्या, जाम पाणी पडायला लागलाय. चला बघत राहा आता, जरा साडी वगैरे घेतो आतमध्ये जाऊन आणि आणि मग मस्तपैकी जाऊ आम्ही. अय काय मग कपडा काय दाखव काय इथलास?
लाईक करा. हे बघा.
हा बरं आहे, चल चपली बिपली घेतलाय आम्ही. चला तुम्ही पण जे नवीन आले ते सबस्क्राईब करा गाईज, ओके. अरे बघा गाईज, फायनली ना शॉपिंग वगैरे आता सगळं आपलं झालेलं आहे. हे बघा कसा पीयू पण पिठे घेतली, मागा दिसत असेल तुम्हाला शॉपिंग. सात आठ हजाराची शॉपिंग झालंय गाईज. आता काय सांगू, पैसे नव्हतं पण केलं ऍडजस्टमेंट. आता डायरेक्ट दुकानावर जायचं आहे, भूक पण लागली, खायला पण टाइम नाही, अशी गोष्ट झाली. ठीक आहे, बघत राहा गाईज. काही सध्या आहे रात्रीची वेळ आणि खूप पाऊस पडायला लागलाय. काय सांगू हे बघा गाईज, काय हाता रे, वाईट पाणी पडतो वाईट. काय सांगू हे बघा ना, वारा पाणी कसा पडायला. तुमच्याकडे पडतो का नक्की एकदा कमेंट करून सांगा. इथं आपला जुना काळा होता, आता तिकडे आहे डायरेक्ट पुढा. पाऊस पण खूप पडायला लागलाय. तर चला आज आता आपण इथं तिथंच थांबून घेऊया आणि आपली काही चुकी झाली असेल तर माफ करा गाईज. तर बाय बाय, आता उद्या भेटू.